स्टार प्रवाह वाहिनीवरील सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेच्या नव्या पर्वाला प्रेक्षकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. जयदीप गौरी प्रमाणे नित्या आणि अधिराज ही जोडीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली आहे. मालिकेच्या नव्या कथानकासह अनेक नवीन पात्रही भेटीला आली आहेत. मात्र ज्या पात्राला गेले कित्येक दिवसापासून प्रेक्षकांना पाहायचं होतं त्या शालिनी शिर्के पाटलाची लवकरच मालिकेत दमदार एंट्री होणार आहे. जयदीप गौरीबरोबर शिर्के पाटील कुटुंबातील अनेक सदस्यांच्या मृत्यूला शालिनी जबाबदार होती. आपल्या कुटुंबाचा सर्वनाश केल्यानंतर आता जवळपास पंचवीस वर्षांनंतर ती पुन्हा कोल्हापुरात परतणार आहे. इतक्या वर्षाच्या काळात शालिनी कुठे होती, काय करत होती याची उत्तरं मालिकेच्या पुढील भागामधून उलगडतीलच. मात्र शालिनीच्या पुन्हा येण्याने मालिकेत नवं नाट्य घडणार हे नक्की. शालिनीची भूमिका साकारणारी अभिनेत्री माधवी निमकर पुन्हा एकदा नव्याने शालिनी साकारण्यासाठी फारच उत्सुक आहे. नव्या रूपात आणि नव्या मनसुब्यासह शालिनी पुन्हा येते. पंचवीस वर्ष अमेरिकेत घालवल्यानंतर तिच्या राहणीमानात बरेच बदल झाले आहेत. इतके दिवस आणि शालिनीला साडीमध्ये आणि अस्सल कोल्हापुरी भाषा बोलताना पाहिलं आहे. मात्र आता शालिनी मॉडर्न अंदाज पाहायला मिळणार आहे. या निमित्ताने अभिनेत्री माधवी म्हणाली, एकाच पात्रामध्ये दोन वेगळे लूक मला साकारायला मिळत आहे. गेले कित्येक दिवसापासून मालिकेत परत कधी येणार याची विचारणा होत होती. मला प्रेक्षकांना सांगायला अतिशय आनंद होत आहे की शालिनी पुन्हा येते, म्हणजेच मी पुन्हा परत येते. पंचवीस वर्षानंतर शालिनीचा स्वभाव बदलला आहे की अजूनही तिच्या मनात सुडाची आग धगधगते आणि ती पुढे काय काय नवे डाव रचते, नित्या अधिराज समोर आल्यानंतर तिची रिॲक्शन काय असते हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे.